दानोळीतील अंतर्गत रस्त्यांची दुरावस्था, पावसाळ्यापूर्वी रस्ते करणे होते गरजेचे. दानोळी येथील अंतर्गत सर्वच रस्त्यांची दुरावस्था मोठ्या प्रमाणात झाली असून अनेक रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्याने ग्रामस्थांना वाहन चालवताना नाहक त्रास सहन करावा लागतोय.
दानोळी येथील अंतर्गत रस्त्यांची चाळण झाली आहे. गेल्या अनेक वर्षापासून येथील रस्त्यांचे डांबरीकरण करण्यात आलं नाही. येथील स्थानिक लोकप्रतिनिधींनी पावसाळ्यापूर्वी रस्त्याचं डांबरीकरण करणं गरजेचं होतं, मात्र याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष झाल्याचं चित्र आहे. येथील ग्रामस्थांना रस्त्यावरून वाहनं चालवताना कसरत करत वाहने चालवावी लागत आहेत. तर येथील शेतकरी दुचाकीवरून वैरण आणताना अनेक वेळा दुचाकी पंक्चर होत आहे. यामुळे येथील अंतर्गत रस्त्यांचे डांबरीकरण तात्काळ करावं अशी मागणी ग्रामस्थांमधून पुढे येत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, दानोळी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.